काय जुळलं नाही, काय धंदा होईना, पोट भागायला म्हणून आपण काहीतरी दुसरा मार्ग काढूया, म्हणजे मार्ग काढ.
हां. बर. होय का? गाडा सुरू केला.
हो, पुन्हा गाडा करू मग ह्याच्यावर प्रगती चांगली.
किती साली सुरू केला आपण?
आता तसं काय सांगू शकत नाही.
ऐंशीला.
हा
ऐंशी पासून सुरुवात केली ना तुम्ही गाड्याला?
हा हा हो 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 <laughs>
हे पंचवीस वर्ष झाले इथंच आहे गाडा तुमचं. आणि त्याच्यावरती आपलं घराचं काम झालं, पोरं शिकवली चांगली.
हो सगळे
पोरगा सी ए आता.
हा चार्टर्ड अकाउंटंट आहे, पुन्हा एक बँकेत आहे.
होय का?
हा चांगलं आहे.
म्हणजे कष्ट केलं प्रामाणिकपणे तुम्ही.
मग कष्टाचं फळ केव्हा बी असतं, ध्यानात ठेवा.
हां हां.
ही ध्यानात ठेवा, ही कधी वाया जात नाही.
नाही,
आणि प्रामाणिकपणा पाहिजे.
प्रामाणिकपणा पाहिजे.
हा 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 मग लबाडी लाडी नको.
म्हणजे तुमचा, होय काका, तुमचा दिन किती वाजता सुरुवात होते तुमची?
हा म्हणजे
म्हणजे तुम्ही आठ वाजता सुरू करता आपलं दुकान?
हो, आता हे चालूच की आता आता काही पुसलं की धंद्याला सुरुवात, गिरायक येईल तसं काय मागेल तसं देतो.
होय. नाही नाही, चांगलं आहे मग. आणि स्वच्छता ही ते टापटीप ही ती.
आणि मग आता गाडी पुसून पुन्हा मग तिथे महत्वाचं आहे, त्याला उत्सुकता बाबा पाणी पिणी मारून फिरून.
म्हणजे एकदा गिरायक आलं की परत यायला पाहिजे.
हा मग त्याला प्रसन्न वाटलं पाहिजे ना.
बरोबर आहे. हां.
म्हणजे का
सुरुवातीला पण काय अडचणी आल्या असतील की तुम्हाला?
हा येणार की आता भांडवल कमी, गिरायक कमी, आपल्याला मालाची माहिती नाही,
सुरू हां हां. बर.
कस्टमर सांगत तसं आपलं काम काम करत राहणे.
म्हणजे आहे त्यामध्ये समाधान मानून तुम्ही आपलं पा म्हणजे पा पांडुरंगाची कृपा पण चांगलीच आहे.
हा काम चालतो बरोबर. बस बस बस
जेव्हा चिरंजीव तुमचा सी ए झाला तेव्हा लय आनंद झाला असेल तुम्हाला.
मग आणि एकदम पान पेटला बिचाऱ्याने, पान पेटला आपला, पैसे पैसे घालवल्याचं काहीतरी चीज झालं, काय ते फळ झालं.
काय काय? म्हणजे जे कस म्हणजे कष्ट केलं त्याचं पांग, म्हणजे बापाला पोराकडनं हीच अपेक्षा असते ना.
हा हा बरोबर. आम्हाला काय नाही, त्याचा तो जगला तरी बाजार. आमच्या अपेक्षा त्याच्यापासून काय नाही की आम्हाला बसून मिळावं खाया, अजिबात नाही.
नाही नाही. बरं बरं, ठीक.
जोपर्यंत हातपाय आहे तोपर्यंत आम्ही कष्ट करूनच खाणार.
करणारच कारण हो.
पण नाही, जिद्द आहे आपली. हो.